ठाकरे बंधू एकत्र आल्यास कोण प्लसमध्ये राहणार? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. Pimpri Chinchwad महापालिकेसह राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सर्वोच्च सिग्नल मिळताच झाडून सारे राजकीय पक्ष तयारीला लागलेत. त्यातून दुभंगलेल्या दोन्ही राष्ट्रवादी तसेच ठाकरे शिवसेना मनसे एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यातही ठाकरे गट मनसे म्हणजे दोन्ही ठाकरे चुलत बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे त्या बाबतीत अधिक सकारात्मक दिसत असल्याने ते एकत्र येण्याची शक्यता अधिक दिसते. त्याचा फायदा या दोघांपैकी कोणाला जास्त होईल हे आज आपण जाणून घेऊयात. राजकीय परिस्थितीत सध्या अशी निर्माण झाली आहे की एकत्र येण्याशिवाय ठाकरे बंधूंना तरुणोपाय राहिलेला नाही. कारण प्रथम पक्ष फुटल्याने व नंतर विधानसभेला दणदणीत पराभवाला सामोरे जावे लागल्याने उद्धव ठाकरे बॅकफुटवर गेलेत. त्यांना आता मनसेची दिलसे गरज वाटू लागली आहे. दुसरीकडे मनसेची पाटी गत विधानसभेला कोरी झाली. त्यांच्या एकमेव आमदारांचा पराभव झाला. स्थापनेनंतरची त्यांची म्हणजे राज ठाकरेंची वलय तथा क्रेज संपली. आमदारांची संख्या कमी होत जाऊन ती शून्यावर आली. तसेच महापालिका निवडणुकीतही घडले. नाशिक महापालिकेतील त्यांची सत्ता गेली. पिंपरी महापालिकेतील त्यांच्या नगरसेवकांची संख्या चार वरून दोन हजार बारा दोन हजार सतराला एक वर आली. अशा प्रकारे राज ठाकरे यांचे वलय कमी होत गेले. त्यातून त्यांना पुन्हा उभारी घेण्यासाठी आता ठाकरे गटाची गरज आहे. त्यातूनच दोन्ही पक्षांचे प्रमुख असलेल्या उद्धव आणि राज यांनी पुन्हा एकत्र येत पुढे जाण्यासाठी काही पावले मागे येण्याचं ठरवलंय. दोघांच्याही राजकीय भविष्याचा विचार करता त्यांना पुन्हा टाळी द्यावीच लागणार अशी राजकीय परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. वरील कारणांतून ठाकरे बंधू एकत्र आले तर पिंपरी चिंचवडमध्ये मनसेला उबाठा शिवसेनेपेक्षा काकणभर जास्तच फायदा होणार आहे. कारण पक्ष फुटल्यानंतर उबाठा शिवसेना शहरात खूपच दुबळी झाली आहे. त्यांचे तालेवार नेते व बहुतांश माजी नगरसेवकांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला असून स्थानिक खासदारही शिंदेंचाच आहे. त्यात त्यांची महायुती झाली तर ठाकरे गटापेक्षा शिवसेनेचे नगरसेवक हे अधिक निवडून येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मनसेत ठाकरे गटासारखी पडझड वा आउटगोईंग झालेली नाही. त्याचा फायदा त्यांना पिंपरी मनपा निवडणुकीत मिळू शकतो. तसा तो ठाकरे गटाला मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार महापालिकेत होऊ शकतो. त्यातही गेल्यावेळी दोन हजार सतराला थोडक्यात हाती आलेली मुंबई महापालिकेतील सत्ता टिकवणे हे त्यांच्यापुढे आता मोठे आव्हान असल्याने बुडत्याला काडीचा आधार ही मोलाचा ठरणार आहे. दुसरीकडे उद्योगनगरीत ठाकरे शिवसेनेची साथ मिळाली तर मनसेची ताकद वाढून त्यांच्या एकाचे चार नगरसेवक पुन्हा होऊ शकतात. अशीच ताकद त्यांची मुंबई आणि लगतच्या महापालिकांत या युतीमुळे वाढू शकते. एकूणच सध्या वाईट दिवस आलेली मनसे व ठाकरे शिवसेना हे एकत्र आले तर दोघांनाही ते फायदेशीरच ठरणार आहे. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येतील असे वाटते का? आणि जर तसं झालं तर पूर्वीच्या एकसंध शिवसेनेसारखी त्यांची ताकद होईल का? याविषयीची तुमची मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.